एकता चालक आणि मालक गणेश मंडळाकडून भक्तिमय वातावरणात बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. मागील 10 दिवसांपासून सर्वत्र गणपती बाप्पा मोरया म्हणत श्रीच्या भक्तीचा गजर सुरू होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शनिवारी बाजार असल्यामुळे बाहेरगावून येणारे नागरिक आणि गावातील नागरिकांकरिता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काल रविवारी विसर्जनाला सुरुवात झाली असता ढोल, ताशा आणि डीजेच्या गजरात गणपती बाप्पाच्या मिरवणुकीद्वारे विसर्जन करण्यात आलं. पोलीस बंदोबस्त असला तरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणेश उत्सव अत्यंत उत्साहात आणि शांततेत साजरा केला. केळापूर तालुक्यातील पाटणबोरी गावात एकता चालक आणि मालक गणेश मंडळाद्वारे गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. या मंडळांनी पोलीस विभागामार्फत कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने विसर्जनाच्या तारखा देण्यात आले होते. शिवाय सर्वत्र चोख बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आला. रविवारी या दिनी बहुतांश सार्वजनिक मंडळांनी शांततेत श्रींचं विसर्जन केले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या भक्तिमय घोषणांनी चौक, रस्ते आणि विसर्जन स्थळ गजबजून गेले होते. यावेळी गणेशोत्सवादरम्यान विशेष उत्साह दिसून आला. पोलिसांनी सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवल्याने पाटणबोरीत कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.